गहू तांदूळ खाणारे सावधान, देशाच्या आरोग्य विभागाकडून आली अर्जंट सूचना. एकशे चाळीस कोटी लोकांना मोठा धोका. गहू आणि तांदूळ खाल्ल्यानंतर काय होतं या संदर्भातलं सर्वात मोठं संशोधन उघडकीस. आरोग्य विभागानं देशातल्या विविध भागातील दोन लाख लोकांवर अभ्यास केला. जे लोक नियमितपणे गहू तांदूळ खात होते, या दोन लाख लोकांच्या जीवनावर अभ्यास केल्यानंतर गहू तांदूळाविषयी जे सत्य बाहेर आलं ते ऐकून संपूर्ण देश हादरला. मंत्रिमंडळाची बैठक सुरू झाली. आता जे लोक गहू तांदूळ खात आहेत त्यांच्यासाठी अर्जंट तातडीची सूचना जाहीर करण्यात आली. देशाच्या इतिहासातला हा सगळ्यात मोठा आणि धक्कादायक अभ्यास झाला, ज्यामध्ये गहू तांदूळ खाऊ नका असं सांगण्यात आलंय. आज लोकांना कॅन्सर होत आहे, ज्यांना कुठलं व्यसन नाही त्यांना हार्ट अटॅक येत आहे. याचं कारण काय? तर ते कारण गहू आणि तांदूळ हेच आहे असं बाहेर झालं. संपूर्ण देशाला हादरवणारं हे संशोधन आता बाहेर आलंय, ज्यामुळे ज्यांच्या घरात गहू आणि तांदूळ असेल त्यांनी आता सावध व्हा असं सांगण्यात आलंय. गहू तांदूळ खाल्ल्याने cancer, heart attack, brain tumour सारखे आजार होण्याची धोकादायक सूचना सरकारकडून देण्यात आली. आता जर तुम्ही गव्हाची पोळी, चपाती खात असाल किंवा तांदूळाचा भात खात असाल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा, कारण की इतक्या मोठ्या प्रमाणावर हे संशोधन बाहेर आले आणि ज्यातून धक्कादायक माहिती समोर आली, ज्यातून पाच अशा भयानक गोष्टी समोर आल्या ज्या जर तुम्हाला माहिती नसतील तर तुमचं आयुष्य बर्बाद होऊ शकतं. आता जर तुमच्या घरात गहू असेल, तुम्ही गव्हाची चपाती खाण्याचा विचार करत असाल तर त्याआधी हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. तुमचं जर तुमच्या आयुष्यावर प्रेम असेल, तुम्हाला जर खूप दिवस जगायचं असेल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा, कारण की व्हिडिओमध्ये आपण सुरुवातीला हे धक्कादायक संशोधनात काय उघड झालं, दोन लाख लोक जे गहू तांदूळ खात होते त्यांच्या शरीरामध्ये काय सापडलं, गहू तांदूळ खाल्ल्याने त्यांच्या शरीरात असे काय बदल झाले की ज्यामुळे कॅन्सर तयार होत आहे. तुम्हाला आयुष्यभर निरोगी राहायचं असेल तर तुम्ही गहू तांदूळ खाल्ला पाहिजे का? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. गहू तांदूळ खाणाऱ्या लोकांसाठी अतिशय धक्कादायक संशोधन बाहेर आलं. राज्यातील, देशातील विविध दोन लाख लोकांचा सर्वे करण्यात आला. जे लोक दिवस रात्र, सकाळ संध्याकाळ दोन टाइम गहू आणि तांदूळ खात होते. काही जण बिर्याणी म्हणून तांदूळ खायचे तर काही जण चपाती म्हणून गहू खात असायचे. वेगवेगळ्या खाद्यपदार्थामध्ये गहू तांदूळाचा समावेश करत होता. त्यांच्या आजारांची चाचणी घेण्यात आली, त्यांची रक्त चाचणी करण्यात आली, त्यांचे रिपोर्ट्स घेण्यात आले आणि या संशोधनामध्ये लक्षात आलं तरुण लोकांना हार्ट अटॅक का येतोय, निर्व्यसनी लोकांना कॅन्सर का होतोय, का लोकांचा बीपी शुगरचा त्रास वाढलाय, का लोकांमध्ये कमजोरी जाणवते, का लोकांचं अंग दुखतं, का लोकांची हाडं कमजोर होत आहे, का लोकांना दम लागतो, तरुण लोक का आजारी पडतात, याचं कारण सापडलंय गहू आणि तांदूळामध्ये. आरोग्य विभागाने संशोधन केलंय, ज्याची दखल आता पंतप्रधानांनी घेतली आहे. या संशोधनाची माहिती आता संपूर्ण देशामध्ये खळबळ निर्माण करते आहे. या संशोधनामध्ये गहू तांदूळाला पर्यायी धान्य देखील सुचवलं आहे. एक धान्य जे गहू तांदूळाऐवजी जर खाल्लं तर तुम्ही आजारापासून मुक्त तर व्हाच, पण तुमची रोगप्रतिकारक क्षमता इतकी जबरदस्त होईल की तुम्हाला एक गोळी देखील खायची गरज नाहीये.
पाच हजार वर्षापूर्वीचे एक धान्य या संशोधनामध्ये सुचवलं गेले. एक चमत्कारिक धान्य जे जर तुम्ही गहू तांदूळाऐवजी खाल्लं तर तुमच्या आयुष्यात कुठलाच आजार होणार नाही. आता देशामध्ये झालेलं इतकं मोठं संशोधन जेव्हा अमेरिकेमध्ये तपासलं गेलं तेव्हा तिथले शास्त्रज्ञ देखील आश्चर्यचकित झाले आहे. त्यांनी जे धान्य गहू तांदूळाला जे पर्याय सुचवलं ते धान्य अमेरिकेमध्ये आता खाल्लं जाणार आहे. भारताचे पंतप्रधान देखील या नव्या धान्याचं महत्त्व ओळखून त्याला एक सरकारी दर्जा दिलाय. मग गहू तांदूळाला कोणता पर्याय सुचवलाय? गहू तांदूळ खाणं आता बंद करायचं का? कोणत्या लोकांनी गहू तांदूळ खाऊच नका असं सांगितलंय? गहू तांदूळामुळे कोणते आजार होतात? पाहूयात आरोग्य विभागाने दिलेला अतिशय महत्त्वाचा रिपोर्ट. संपूर्ण देशाला हादरवणारं एक संशोधन उघड झालं. देशाच्या आरोग्य विभागाने तब्बल दोन लाख लोकांवर एक संशोधन केलं. या दोन लाख लोकांमध्ये काही मुलं होती, काही महिला होत्या, काही पुरुष होते, तर काही वृद्ध व्यक्ती होते. प्रत्येक वयोगटातील टक्केवारी दहा दहा वीस वीस टक्के घेण्यात आले होते. महाराष्ट्रातूनही बऱ्याचशा लोकांचा याच्यामध्ये सर्वे झाला होता. या सर्वेमध्ये असं करण्यात आलं होतं की जी लोक गहू आणि तांदूळ खातात अशाच लोकांची निवड करण्यात आली होती. या लोकांची रक्त चाचणी झाली, एम आर I report झाला, सी टी स्कॅन झाला, सगळ्या प्रकारच्या चाचण्या झाल्या आणि त्या चाचणीमधून उघड झालं कॅन्सरचं धक्कादायक कारण, जे पाहून मंत्रिमंडळ देखील हैराण झालेलं आहे. आता गहू तांदूळ खाऊ नका, त्याऐवजी हे धान्य खा अशी सूचना देण्यात आली आहे. आरोग्य विभागाने सांगितलंय की गहू तांदूळाऐवजी तुम्ही जर हे धान्य खाल्लं तर तुमचे सगळे आजार बरे होऊ शकतात. एक घटना घडली होती काही महिन्यांपूर्वी की ज्यामध्ये भारतातील गहू आणि तांदूळांवर एक अभ्यास झाला होता, ज्यामध्ये गहू आणि तांदूळामध्ये उपलब्ध असणारे जे न्यूट्रिएंट्स आहेत, जे मिनरल्स आहेत, त्यामध्ये असणारे जे पोषण घटक आहे त्याचा अभ्यास झाला होता. त्यात असं लक्षात आलं होतं की भारतातले तांदूळ आणि गव्हामध्ये जे पोषण मूल्य आहे ते अतिशय घसरलं आहे आणि त्याच घसरलेल्या पोषण मूल्यामुळे, त्यात केलेल्या जेनेटिक बदलामुळे आज शरीरावर असे दुष्परिणाम होत आहेत की ज्यामुळे शरीरामध्ये कॅन्सर आणि हार्ट अटॅक सारखे गंभीर आजार सुरू होत आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये अगदी वीस पंचवीस वर्षाच्या मुलांना हार्ट अटॅक येत आहे, चाळीस वर्षाच्या महिलांना कॅन्सर होत आहेत, लहान मुलांना डायबिटीज होत आहेत, अगदी कमी वयातल्या लोकांना बीपीचा त्रास सुरू झालाय. याच्या मागचं कारण काय, तर याच अनुषंगानं अभ्यास सुरू झाला होता. हा अभ्यास करण्यात आला. या अभ्यासात असं लक्षात आलं की गहू तांदूळाच्या नियमित सेवनामुळे कॅन्सर, हार्ट अटॅक सारखे आजार होत आहे. मग आता हे आजार बंद करायचे असतील, हे आजार जर होऊ द्यायचे नसतील तर काय खायला पाहिजे याविषयी एक महत्त्वाची सूचना देखील दिलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की गहू तांदूळ तर आपले पूर्वज देखील पूर्वीच्या काळापासून खात होते, आमच्या वडिलांनी खाल्लं, आमच्या आजोबांनी खाल्लं, आमच्या पंजोबांनी देखील हेच खाल्लेलं आहे, तर मग आम्हाला कसे काय प्रॉब्लेम होतील? तर लक्षात घ्या, त्यांनी या संशोधनात असं हे केलंय की गहू तांदूळ हे काय, हे आत्ताच्या काळातलं धान्य आहे, याआधी दुसरे धान्य होते आणि तेच आपल्या पूर्वजांनी खाल्ले होते आणि म्हणून ते लोक बरेच वर्ष जगत होते. आता काय होतं, ज्यावेळेस गहू आणि तांदूळ खाल्ला जातो त्यावेळेस काय झालं, या लोकांना गहू तांदूळ खाऊ घातला आणि त्यांच्या रक्ताची चाचणी केली, तर त्यांच्या रक्ताच्या चाचणीमध्ये असं लक्षात आलं की गहू तांदूळात कार्बोहायड्रेट जास्त असतात. कार्बोहायड्रेट हे साखरेचं एक वेगळं रूप आहे. जेव्हा आपण खातो काही काळानंतर आपल्या रक्तामध्ये साखरेची पातळी प्रचंड वेगानं वाढते. यामुळे होतं काय, रक्त घट्ट होतं, रक्तातील अतिरिक्त साखरेमुळे घट्ट व्हायला सुरुवात होतं, ऑक्सिजनचा पुरवठा कमी होतो, शरीरात कचरा साठतो.
पेशीमध्ये टॉक्सिन्स तयार होतात आणि ज्यामुळे डायबिटीज होतो, बीपीचा त्रास सुरू होतो. अशा प्रकारचं संशोधन समोर आलं. मग आता काय करायला पाहिजे, कशा पद्धतीनं धान्य खाल्लं पाहिजे, कोणतं धान्य गहू तांदूळाला पर्याय आहे, तर याविषयी तीन महत्त्वाच्या एक ग्रेन्स देण्यात आले किंवा तीन धान्य सांग सुचवण्यात आले. पहा, त्यामध्ये सांगण्यात आले नकारात्मक धान्य असतात, तटस्थ धान्य आणि सकारात्मक धान्य असतात. या रिपोर्टमध्ये असं सादर झालंय, तीन प्रकारचे धान्य या जगामध्ये आहेत. म्हणजे जेवढे काही धान्य असतील, म्हणजे गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ जे काय असतील, तर ते तीन प्रकारामध्ये त्याचं वर्गीकरण केलं जातं. जे असतात नकारात्मक धान्य, सकारात्मक धान्य आणि तटस्थ धान्य. गहू आणि तांदूळ हे नकारात्मक धान्यामध्ये येतात. नकारात्मक धान्य हे असे असतात की जे शरीराला कुठलं पोषण मूल्य देत नाही, पण शरीरातलं पोषण मूल्य आपल्याकडे ओढून घेतात आणि ज्यामुळे आरोग आरोग आजारांना निमंत्रण मिळत असतं. मग खाल्ले पाहिजेत सकारात्मक धान्य. सकारात्मक धान्य कोणते असतात याविषयीची माहिती पुढे देण्यात येते. सकारात्मक धान्य जर तुम्ही खाल्ले तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये चांगला फायदा होऊ शकतो. पण त्याआधी तटस्थ धान्य कुठले असतात? तटस्थ धान्य म्हणजे ना फायदा ना तोटा असे धान्य असतात. मग हे असे धान्य आहे की ज्याचा कुठला फायदाही होत नाही, तोटाही होत नाही, पण मग ते खाऊन तरी काय फायदा? म्हणून सकारात्मक धान्य खाल्ले पाहिजे, पॉझिटिव्ह ग्रेन्स खाल्ले पाहिजे. आता हे पॉझिटिव्ह ग्रेन्स किंवा याला भरड धान्य असं म्हणतात. भरड धान्य हे जुन्या काळापासून खाल्ले जातात. तुम्ही पाहिलं असेल मार्केटमध्ये राळा म्हणून एक प्रकारचे धान्य येतात, ज्याला इंग्लिशमध्ये फॉक्सटेल मिलेट म्हणतात. हे धान्य मेंदू आणि श्वसनासाठी उत्तम आहे. त्यानंतर कोडो मिलेट नावाचं एक धान्य येतं. त्यानंतर तुम्ही पाहिलं असेल नाचणी हा एक प्रकारचं धान्य आहे, हेही धान्य पॉझिटिव्ह ग्रेनमध्ये मोडलं जातं. त्यानंतर बाजरी, ज्वारीचा देखील यामध्ये समावेश होत असतो. तर सरकारने सूचना दिल्यानुसार आता मागचं जे वर्ष होतं दोन हजार तेवीस चोवीसचं, तर ते भरड धान्य वर्ष भारताने मिलेट्स इयर म्हणून साजरं केलं होतं. तर त्यामध्ये पंतप्रधान मोदी यांनी देखील बाहेरचे राष्ट्राध्यक्ष आल्यावर त्यांना देखील या भरड धान्याचे विविध पदार्थ खाऊ घातले होते आणि याच भरड धान्याची आता मार्केटिंग सरकारच्या माध्यमातून केली जात आहे. सरकार म्हणलंय की गहू की आणि हे जे तांदूळ आहे याऐवजी तुम्ही भरड धान्य म्हणजे जे पॉझिटिव्ह ग्रेन्स आहेत किंवा सकारात्मक धान्य आहेत तर हे तुम्ही जास्तीत जास्त खाल्ले पाहिजे, तर असा सल्ला दिला जातोय. गहू तांदूळ एकदम वर्ज्य करणं आवश्यक आहे, कारण की हे जे भरड धान्य आहेत तर याचं उत्पन्न फारसं आता होत नाहीये. जुन्या काळी याची शेती प्रत्येकाच्या घरी असायची, पण आता होत नसल्यामुळे जे मार्केटमध्ये अतिशय महागड्या दराने उपलब्ध आहे, त्यामुळे तुम्ही गहू तांदूळाचा वापर हळूहळू कमी करून या पॉझिटिव्ह धान्याचा वापर हळूहळू वाढवला पाहिजे, ज्यात राळा आहे, कोदरा, सावा, वरी, हरिक अशा प्रकारच्या याचा त्या ठिकाणी समावेश होत असतो. आता हे जर धान्य तुम्हाला खरेदी करायचं असेल तर याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही ते ॲमेझॉन फ्लिपकार्टवरून त्या ठिकाणी खरेदी करू शकता. यामध्ये नाचणी आहे, राळा आहे, त्याचबरोबर कोडो मिलेट आहे, बार्नयार्ड मिलेट्स आहे, लिटल मिलेट्स आहेत, ब्राऊन टॉप मिलेट्स आहेत. तर हे अशा प्रकारचे मिलेट्स प्रकारामध्ये किंवा भरड धान्य प्रकारामध्ये मिळणारे हे जे धान्य आहेत तर याचा वापर जर तुम्ही वाढवला तर शरीरात नक्कीच पॉझिटिव्ह एनर्जी तयार होईल, शरीरामध्ये रक्ताची जी पातळी आहे ती खाली येईल. तर तुम्ही नक्कीच खाली लिंक डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आलेली आहे ॲमेझॉनवरची, तुम्ही त्या ॲमेझॉन फ्लिपकार्टवरून खरेदी करू शकता. आता खाली दिलेले ज्या लिंक्स आहेत तर त्या लिंक्स काय आम्हाला त्याच्यामध्ये कुठलंही कमिशन मिळत नाही आहे, पण तुम्हाला त्याची माहिती मिळावी म्हणून त्याच्या लिंक्स देण्यात आल्या आहेत, त्या लिंकवर नक्की क्लिक करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.